शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, या आठवड्याचा शेवटचा दिवस म्हणजे शनिवार. खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांना सोमवारच्या दिवशी सर्वात मोठी आशा आहे की सोमवारच्या दिवशी काय कापसाचे बाजारभाव उतरतील. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले उशिरा रात्रीपर्यंतचे सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर कापसाच्या पेरासंदर्भात सुद्धा एक बातमी आलेली आहे, ती बातमीसुद्धा आपण बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल तर विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शेतकरी मित्रांनो, एकदा बातमी बघू. महाराष्ट्रात कापसाचा पेरा राहणार 42 लाख हेक्टरवर, दर दबावात तरी क्षेत्र तितकेच राहण्याचा CICRचा ताजा अंदाज. शेतकरी मित्रांनो, खास करून महाराष्ट्रात कापसाचा पेरा, कापसाच्या दराने यंदा उभारीच घेतली. यंदा कापसाचे क्षेत्र कमी होईल अशी स्थिती निर्माण झाली असताना इतर पिकांचा पर्यायच नसल्याचे क्षेत्र घटेल होईल अशी शक्यता नसल्याचा दावा केंद्रीय कापूस संशोधन संस्थेकडून करण्यात आला आहे. यंदाही देशात गेल्या वर्षीप्रमाणे 124 लाख तर महाराष्ट्रात 42.34 लाख हेक्टर क्षेत्र राहील असा अंदाज संस्थेचे संचालक डॉक्टर YG प्रसाद यांनी वर्तवला आहे. जागतिक स्तरावर लागवड क्षेत्र सरासरी 130 लाख हेक्टर असतानाही उत्पादकतेच्या बाबतीत मात्र भारत पिछाडीवर आहे. त्यामुळे दर दबावात असण्याच्या काळात उत्पादक देखील कमी असल्याने उत्पन्नात वाढ होत नाही अशी स्थिती आहे. उत्पादकाच्या वाढीच्या प्रयत्नांतर्गत देशात सधन व अति सधन तंत्रज्ञानाला प्रोत्साहन दिले जाते. मित्रांनो, वर्षात कापसाला 12,000 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला होता. मात्र आता दर दबावात असल्याने कापसाखालील लागवड क्षेत्र कमी होईल अशी अपेक्षा आहे, परंतु ही शक्यता केंद्रीय कापूस संशोधन संस्थेकडून फेटाळण्यात आली आहे. कापूस, सोयाबीन, तूर उत्पादकासमोर पर्यायच नसल्याने त्यांच्याकडून याच पिकावर भर दिला जातो हे आता स्पष्ट झालेलं आहे. मित्रांनो, वळूया कापूस बाजारभावाकडे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे जास्तीत जास्त कापसाला 7,540परंतचा भाव मिळताना दिसत आहे. <clears throat> Ashti Wardha H1 H4 लांब स्टेपल आवक 369 क्विंटल हो 7,400पर्यंत दर मिळताना दिसत आहे. अमरावती येथे 64 क्विंटल कापसाची आवक होऊन 7,200 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. पारशिवनी H4 मध्यम स्टेपल आवक 806 क्विंटल कापसाची होऊन 7,175पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. मारेगाव H4 मध्यम स्टेपल 328 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,250पर्यंतचा <clears throat> दर मिळताना दिसत आहे. देऊळगाव राजा लोकल कापूस 680 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,200पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. मनवत लोकल बाजार लोकल 2500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,540पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. वरोरा खांबाडा लोकल कापूस 313 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,300पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. वरोरा लोकल कापूस 745 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,250पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा हिंगणघाट 7500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7475पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर काटोल लोकल कापूस 16 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7000 रुपयापर्यंतचा <clears throat> दर मिळताना दिसत आहे. सिंधी सेलू मध्यम स्टेपल 1380 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7440पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. वर्धा मध्यम स्टेपल 350 क्विंटल कापसाची आवक होऊन 7350पर्यंत दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या.